ही आपली कोफ्ता करी तयार झाली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता ही कोफ्ता करी आपण एकदम कमी वेळेत बनवलेली आहे आणि खूप टेस्टी. तुम्हाला थोडीशी मी जवळून दाखवते. ही पहा, खूप टेस्टी, छान आणि चमचमीत रेसिपी झालेली आहे. आपण ही फास्टमध्ये बनवू शकतो. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आज आपण कोफ्ता करी बनवणार आहोत. त्यासाठी आपण ही पत्ताकोबी खिसून घेतलेली आहे आणि ही पत्ताकोबी आपण कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवलेली आहे, त्यामुळे अशी ड्राय झालेली आहे. पाहू शकता पत्ताकोबीमध्ये आपण मीठ टाकलं ना की पत्ताकोबीचं असं पाणी होतं, मग ते जास्त कॉर्नफ्लॉवर किंवा जास्त मैदा वापरला जातो. मग त्यासाठी आपण काही टिप्स सांगणार आहोत. चला, सगळ्यात अगोदर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. हे चवीनुसार मीठ घाला पत्ताकोबीमध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे जिरं पावडर घालायचे, हे धन पावडर, हा बारीक कट केलेला कांदा घाला. यामध्येच आपल्याला हे लाल तिखट घालायचे, हे चवीनुसार घाला. यानंतर आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवर आपण हे दीड चमचा घालणार आहोत. हा चमचा थोडासा मोठा आहे, तुमच्याकडे जर छोटा असेल तर तुम्ही दीड च चमच्याऐवजी तुम्ही तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालू शकता. यामध्येच आपल्याला ही अर्धा चमचा मैदा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ही अर्धा चमचा बेसनपीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरला हा लसूण आणि ही दोन मिरची काढून घ्यायच्या आहेत. मिक्सरला असं थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्सरला काढून झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात आपण. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे हाताने असं मिक्स करून घ्या. आपण ही पत्ताकोबी कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवल्यामुळे ही ड्राय झालेली आहे, त्यामुळे जास्त यात मैदा वापरला जाणार नाही. हे असं छान मिक्स करून घ्या. हे आपलं असं छान मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. आणि याला नंतर मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घालण्याची आवश्यकता नाही. आता आपण याचे असे छान बॉल्स बनवून घेऊयात.
हवी तेवढी साईज बनवू शकता तुम्ही. मी थोडेसे मोठ्या साईजचे बनवून घेतलेले आहेत. हे आपले कोफ्ता बनवून झालेले आहेत, पाहू शकता. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे आपण सर्व असे एक आकाराचे करून घेतलेले आहेत. मंचुरियन थोडेसे छोटे आकाराचे असतात आणि कोफ्ता थोडेसे मोठ्या आकाराचे बनवून घेतलेत आपण. इकडे आपण कढाई ठेवली आहे, यामध्ये तेल घालूयात. हे आपलं तेल घालून झालंय. हे तेल पण गरम झाले आपलं. आता यामध्ये कोफ्ता घालूयात आपण. आता याला आपण थोडंसं असं पलटूयात. मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. याला आपण छान असं खरपूस भाजून घेणार आहोत, पाहू शकता. मीडियम गॅसवरती भाजल्यामुळे आतपर्यंत भाजतात हे कोफ्ते. आता हे आपण काढून घेऊयात. यातलं तेल असं निथळून घ्यायचं आणि हे कोफ्ते काढून घ्यायचे. हे शिल्लक राहिलेले पण आपण तेलामध्ये तळून घ्यायचे. हे पण कोफ्ते आपल्याला असं मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. हे पण कोफ्ते आपल्याला असे डार्क कलरमध्ये तळून घ्यायचे आहेत, पाहू शकता. आणि हे असे पूर्ण खुसखुशीत छान झालेले आहेत. आता हेही आपण काढून घेऊयात. हे कोफ्ते आपले तळून झालेले आहेत आणि असं छान खुसखुशीत पण झालेले आहेत. आता हे आपण काढूनही घेतलेत. आता त्यानंतर आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी आपण ग्रेव्हीचं साहित्य तयार करूयात. आपण हेच मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा कांदा घालायचा आहे, हा लसूण घालायचा आहे आणि हा छोटासा अद्रकीचा तुकडा घालायचा आहे. तुमच्याकडे नसेल तरी चालतो. आता यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर घालायची आहे. हे मिक्सरला काढून घेऊयात आपण. ही मिक्सरला आपलं प्युरी काढून झालेलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवूयात. आता आपल्याकडं हीच कढई आहे. आता यामध्ये थोडंसं तेल शिल्लक ठेवले आपण. आता यातच ग्रेव्ही बनवून घेऊया. आता आपण यामध्ये मिक्सरला काढलेला हा मसाला घालूयात.
आता आपल्याला यामध्ये हे धन पावडर घालायचे आणि हे जिरं पावडर. यामध्येच आपल्याला हे चवीनुसार मीठ घालायचे. हा मसाला आपला पूर्णपणे भाजलेला आहे आणि याचा कलरही बदललेला आहे, पाहू शकता. आणि या मसाल्याने असं तेलही सोडलंय. आता यामध्ये आपल्याला हा आपला घरगुती काळा मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी एक चमचा घालत आहे. हेही मिक्स करून घ्या. आणि याला असं छान थोडंसं भाजू द्या. नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हा मसाला आपल्याला छान भाजला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालूयात आपण. यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालणार आहोत आपण. आता आपल्याला यामध्ये हे एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे. हे मी भाजून घेतलेलं आहे आणि हे असं मिक्स करून घ्या, म्हणजे ग्रेव्ही आपली अशी दाटसर बनेल. ही पहा आपली अशी दाटसर ग्रेव्ही पण बनवून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे कोफ्ता घालायचे आहेत. आता आपण यामध्ये कोफ्ता घालूयात. हे आपले कोफ्ता असे भाजीवरती किंवा ग्रेव्हीवरती असे तरंगले पाहिजेत. ही आपली कोफ्ता करी बनवून तयार आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. ही पाहू शकता आपली कोफ्ता करी अशी तयार झालेली आहे. थोडंसं तुम्हाला मी जवळून दाखवते. खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे आणि खूप टेस्टी पण झालेली आहे. पाहू शकता अशी आपली ही कोफ्ता करी बनवून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. पाहू शकता असा कोफ्ता पण आपला एकदम फुललेला आहे. ही कोफ्ता करी आपण काढून घेऊयात.
हे आपलं काढून झालेलं आहे. पाहू शकता कसली सुंदर दिसत आहे ही डिश आपली. थोडीशी कोथिंबीर घातली आपण. आपली ही कोफ्ता करी पूर्णपणे तयार झाली. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही आपली.